Audio Jungle. Audio Jungle.
आमचे सरपंच, आमचे अध्यक्ष, आमचे सर्वच ग्रामपंचायत मेंबर्स, आमचे सर्व कार्यकर्ते, गावकरी लोकांचा मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष कसं आहे, माझं कर्तव्यच ते आहे की आपण समाजासाठी एक बांधिलकी आहे की आपण गोरगरिबांचे कसं कल्याण करायचं, त्यांना कसं मदत करायचं, हे नेहमी मी विचार करतो. तुम्ही कोरोनाची आठवण करून दिली मला. आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही, गुलबर्गा, विजापूर, लातूर, उस्मानाबाद ह्या जिल्ह्यातले सुद्धा मला रोज फोन येत होते की काय करावं लागतं पेशंटसाठी म्हणून. मी रात्रभर त्या दिवशी फोन चालू ठेवलो. 2 वर्ष मी हॉस्पिटल सोडलो नाही. 2020ला ज्यावेळी पहिला रुग्ण आपल्याकडे सापडला त्या दिवसापासून मी 2 वर्ष सलग मी कोरोनामध्ये काम केलो. कोणी पण यायला तयार नव्हते, कोणी पण यायला तयार नव्हते. हॉस्पिटलमध्ये कोण दिसत नव्हते, फक्त आम्ही पोलीस लोक, डॉक्टर लोक हे दिसत होते, दुसरे कोण दिसत नव्हते. त्या काळामध्ये आम्हाला लोकांना भीती होती काय करायचं. मी लोकांची त्यावेळी भीती काढलो की काय होत नाही, विदाऊट मास्क विदाऊट किट म्हणून मी आत वार्डात जात होतो, मयतला घेऊन येत होतो, पेशंटला घेऊन जात होतो. लोकांना यूट्यूब लोकपडतालच्या माध्यमातून, प्रसारच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलं की बाबा अजिबात घाबरायची गरज नाही, कोरोना हा कुठल्याही माणसाला जीव घेत नाही. त्या कोरोनामध्ये लोक जास्त करून घाबरूनच मेल्यात. मी माझ्यासमोर बघितलो, मी माझ्यासमोर रोज 2-4 लोक जीव सोडत होते, घाबरूनच मरत होते. परंतु यासाठी लोकांना मी आवाहन करत होतो की बाई काही घाबरू नका, काही होत नाही म्हणून, कारण हे कोरोना रोग ना आपल्या बरं होण्यासारखं आहे, अजिबात घाबरायची गरज नाही. पण एक काळ होता, लय वाईट काळ होता, ते काळ कधी येऊ नये असं मला वाटतंय, कारण अतिशय वाईट काळ होता. त्या ठिकाणी लोकांचे घरं सगळे बंद होते, रस्ते सुसाट होते, कोण नव्हते. परंतु मी म्हणलो आता आपण काय एक सामाजिक कार्यकर्ता आहे, आपली समाजाची काहीतरी बांधिलकी आहे, आपण समाजाचं काहीतरी देणं आहे, आपण समाजकार्य करतो कशासाठी, लोकांसाठी करतो. माझा जीव गेला हरकत म्हणून पहिली मयत मी स्वतः केली. त्या मयत करायला कोण तयार नव्हते. त्या मयत कलेक्टरला, महापालिका आयुक्ताला, पोलीस कमिशनरला तिघांना बोलून सांगितलं की मी स्वतः करतो म्हणून. रात्री 1:30 वाजता ते मयत आणून मी गपचूप मयत केलो, कोणाला न सांगता, कुठल्याही पत्रकाराला सुद्धा सांगितलं नाही, गपचूप मयत करून आलो. कारण कसं आहे माहिती आहे का, कोणी तर पुढं आल्याशिवाय त्यांना कोणाला भीती होत जात नाही. त्या अनुषंगाने आपण इथं काम केलेलं आहे. बघा, इलेक्शन येतात, इलेक्शन जातात, हे काय नाही, पण तुमचे आमचे संबंध कायम राहावा हे माझा उद्देश आहे. दुसरं काय नाही, इलेक्शनसाठी काय 5 वर्षाचे इलेक्शन्स आहे, पण कायमस्वरूपी संबंध राहावा हेच माझी हे आहे. मी या ठिकाणी मी तुमचा इलेक्शनमध्ये उभा राहू नको उभा राहू, मला तिकीट मिळू दे नको, पण आपला संबंध कायम आहे. तुमचे अहोरात्र मी तुमचे काम करणारच, कधीही सांगा मी तुमच्यासाठी तयार आहे. माझा सत्कार केले, मला बोलायला संधी दिली, त्याबरोबर सर्वांचाच मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.